श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्ताना मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. बघा, प्रत्येकाच्या जीवनात सुख दुःख हे चालूच असतं. कोणाच्या जीवनात जास्त दुःख असतं, कोणाच्या जीवनात कमी दुःख असतं. तर असा एकही संसारिक माणूस नसेल धर्तीवर आलेला, पृथ्वीवर आलेला की त्याच्या जीवनात दुःख नसेल. प्रत्येकाच्या म्हणजे घरी जा, प्रत्येकाचं काही ना काही दुःख असतं. कोणाचं आजारपण वाढलेलं असतं. बघा, जिथं पैसा असतो तिथं आजारपण असतो आणि जिथं गरिबी असते तिथं राहण्या खाण्याचा प्रश्न असतो. म्हणजे हे दुःख म्हणजे हे दुःख म्हणजे असे अनेक दुःख असतात. आता विवाह संदर्भात असतात, कोण मुलगा असतो, मुलगी असतं, त्याचं लग्न जमत नसतं किंवा मुलाचं पण लग्न जमत नसतं, मनासारखं स्थळ मिळत नसतं. असे भरपूर प्रॉब्लेम आपल्या जीवनात असतात. नोकरी संदर्भात असतात, कोणाचं शिक्षण, प्रगती, काही ना काही अशी छोटी मोठी कारणं असतात दुःखाला. दुःख बघा, एक दुःख गेलं नाही दुसरं उभं राहतो. ते संकटातून निघाले नाही दुसरं संकट उभं राहतो आपल्यासमोर. असे काही ना काही प्रत्येकाच्या जीवनात संकट घडत असतात. आणि जिथं पैसा असतो तिथं आजार पण असतो आणि जिथं गरिबी असते तिथं खाण्यापिण्याचा प्रश्न असतो. तर बघा, जीवनात कोणीच सुखी नाही आहे. तर जे आपलं म्हणजे जे दुःख आहे, जे संकट आहे ते कमी करण्यासाठी म्हणजे सुख दुःख हे चालून येत नसतं, ते आपोआप आपल्याजवळ येत असतं. तर ते मिटवण्यासाठी, ते दुःख दूर राहण्यासाठी आपल्याला काहीतरी सेवा करायची असते. तर ती सेवा कोणती आहे बघा, ती सेवा म्हणजे आपल्या घरात मंगळवारी, शुक्रवारी, दुर्गा अष्टमी असे मध्ये मध्ये सण येत असतात, त्या दिवशी आपल्याकडून ही सेवा झालीच पाहिजे. तर ती सेवा कोणती आहे? तर ती सेवा आहे कुळदेवीची सेवा. कुळदेवीची सेवा ही प्रत्येक घरामध्ये झाली पाहिजे. आपलं म्हणजे आपली एक कुलदैवत असते नेमून दिलेली, तर त्या कुलदेवतेचे आपण मंगळवारी, शुक्रवारी, गुरुवारी, दुर्गा अष्टमी असं काही ना काही देवीचे वार असतात, मध्ये मध्ये सणवार येत असतात. त्या दिवशी आपल्याकडून म्हणजे एक काम कमी करून आपल्याकडून ती सेवा आपल्या कुळदेवीची ती झालीच पाहिजे. तर बघा, तीच सेवा म्हणजे बघा, आपण देवीसमोर कुंकुमार्चन करू शकतो, ही एक सेवा झाली. महालक्ष्मी अष्टकम बोलू शकतो, श्री सूक्त पठण करू शकतो. ह्या आपल्या कुळदेवीच्या सेवा आहेत. आणि जास्त प्रभावी सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती. बघा, ही दुर्गा सप्तशतीचे पुस्तक आहे, याच्यात तेरा अध्याय आहेत.
याच्यात तेरा अध्याय आहेत. तर ही सेवा आपल्या घरात दररोज झाली पाहिजे. कुळदेवीची सेवा ही खूप म्हणजे आपले जे जे संकट असता येणारी आपले कुळदैवत मिटवत असते, ते शब्द नष्ट करत असते. येणारे संकटसुद्धा आपल्यावर येऊ देत नसते. जे संकट खूप महा असं प्रलय येतो ना, वादळ वादळसारखं येणार असतं, ते स्तंभ करून देणारं म्हणजे थांबून घेणारं, शांत गतीने येणार असतं आणि ते पटकन घरातून निघून जातं. असं नाही की हे पुस्तक वाचलं म्हणजे आपल्या घरात संकट येणारच नाही, येत राहणार, पण इतके नाही की प अगोदर जेवढे येत होते तशा पद्धतीने येणार नाही. मंदमतीने म्हणजे जसं कासव चालतो हळूहळू तसे आणि पटकन मिटून जाते जे संकट असतात ते. बघा, जीवनात दुःखशिवाय सुख कळत नाही. ज्यांच्या जीवनात दुःख असेल आणि त्यांना थोडं सुख मिळालं ना तर त्यांना हे कळतं की दुःख आणि सुख काय आहे. आणि ज्यांच्या जीवनात म्हणजे काही असतात त्यांना खूप म्हणजे सुखी असतात तर त्यांना हे कळत नाही. तर ज्यांच्या जीवनात दुःख येऊन सुख आलेलं असतं त्यांनाच हे कळू शकतं की दुःख काय असतं. तर म्हणून सांगते, ज्यांच्या जीवनात जास्त दुःख असेल, समस्या असेल, संकट असतील तर त्यांनी आवर्जून विनंती करून आपल्या घरात सप्तशतीचे पाठ झालेच पाहिजे. तेरा अध्याय, तेरा अध्यायमधून तुम्ही शुक्रवारपासून मंगळवारपासून बसून दोन दोन अध्याय जरी आपल्या घरात दोन झा दोन झालेच पाहिजे अध्याय. तुमच्याकडून पूर्ण पठण होत असेल तर तुम्ही पूर्ण एक पाठ दररोज करत जा. जास्त वेळ काही लागत नाही, फक्त एक तास लागतो. आपण शेजारा पाजारा बाईकडे बसलं की एक तास काय दोन तास घालवतो आणि इकडं तिकडं जर आपलीच निगेटिव्ह ऊर्जा, तिची निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मकता ऊर्जा आपण घरात घेऊन येतो. त्यापेक्षा आपण हे सप्तशतीचे पाठ वाचले तर आपलं कल्याण होणार आहे संसाराचं. तर म्हणून सांगते, सप्तशतीचे पाठ तुम्ही करत जा. पूर्ण होत नसेल दोन दोन अध्याय जरी वाचले, आज बसा दोन दोन अध्याय वाचा. तुम्हाला जितके अध्याय वाचले एका दिवसात तितके वाचा. दोन दिवसात तुमचा पाठ होईल, तीन दिवसात पाठ होईल. मी अशा प्रकारे वाचत असते, दोन किंवा तीन किंवा चार, पण पूर्ण पाठ करून घेते. तेरा अध्याय माझ्याकडून कुठे तीन दिवसात जरी वाचलं तरी एक पाठ होऊन जातो माझा. दोन दोन अध्याय केले, चार चार अध्याय केले, तेरा अध्यायच्या चार चार अध्याय केले, शेवटच्या दिवशी पाच केले तरी तीन दिवसात माझा एक पाठ होऊन जातो. म्हणजे बघा, आणि दोन दोन जरी केले आठ आठवड्यातून तरी चालणार आहे. दोन दोन अध्याय वाचा, पूर्ण तेरा पाठ झाले की एक तुमचा पाठ होईल. अशा प्रकारे तुम्ही ही सेवा खूप म्हणजे अशी मौल्यवान सेवा आहे, कुळदेवीची सेवा आहे. जिथं कुळदेवीची सेवा काल केली जाते त्या घरातून संकटे नाहीसे होतात, म्हणजे कमी होतात संकट. तर तुम्ही करून बघा, जी मार्ग म्हणजे जे काम आपले थांबलेले असतात त्याला गती मिळते. म्हणून सांगते, सप्तशतीचे पाठ आपल्या घरात झालेच पाहिजे.
म्हणजे म्हणजे स्वामींची एक सेवा जरी तुम्ही कमी केली तरी चालणार आहे, पण सप्तशतीचा पाठ, कुळदेवीची सेवा आपल्या घरात झालीच पाहिजे. म्हणजे तुम्ही करा ही सेवा, खूप अशी प्रभावी सेवा आहे आपल्या कुळदेवतेची. तुम्ही करून बघा, तुम्हाला असे मस्त अनुभव येणार आहेत ह्या सेवेचे. दररोज वाचा दोन दोन अध्याय. आपले स्वामींचे तीन अध्याय झाले ना तर लगेच आपले कुलदेवीचे पण घ्यायचे, दोन अध्यायाला सुरुवात करायची. जास्त वेळ लागत नाही, फक्त म्हणजे दहा पंधरा मिनटं लागतात. अर्धा एक तास आपण सकाळी सकाळी द्यायचे. तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही हे दोन अध्याय वाचू शकतात. आणि दुर्गा अष्टमी असली की पूर्ण पाठ करायचा त्या दिवशी. दुर्गा अष्टमीला महिन्यातून एकदा येत असते बघा दुर्गा अष्टमी, त्या दिवशी हा पूर्ण पाठ वाचायचा आहे. म्हणजे एक ते तेरा अध्याय आपल्याला वाचायचे. आणि असे तुम्ही रोज दोन दोन अध्याय वाचले तरी चालणार आहे. तुपाचा दिवा लावायचा, तूप नसेल तेलाचा दिवा लावला तरी चालणार आहे. असं काही नाही की तुपाचा दिवा लावला गेला पाहिजे, समजू शकते. तेलाचा लावला तरी चालणार आहे, पण के दी म्हणजे दिवा लावूनच अग्नीला साक्षी मानूनच आपल्याला ही सेवा झाली पाहिजे. अगरबत्ती लावायची, चटई टाकून देवघरासमोर बसायचे. जास्त काही म्हणजे असं फक्त बसून पाठ करायचे, वाचन करायचे आपल्याला, दुसरं काही नाही. पण दररोज दोन दोन अध्याय तरी वाचा. म्हणजे एक पाठ होणं म्हणजे कठीणच आहे. घरातली पण कामं असतात, लहान लहान मुलं पण असतात, जॉबला पण जायचं असतं कोणाकोणाला, सकाळी सकाळी टिफिन पण असतात, अशी बरीच महिलांची कामं असतात. म्हणून सांगते आपल्याकडून दररोज एवढी सेवा होणार नाही एक एक पाठ. म्हणून सांगते दोन दोन अध्याय वाचा. तुमची आठवड्यातून एक म्हणजे आठ दिवसातून तुमचा एक पाठ होऊन जाईल आठवड्यातून. आणि तुमच्याकडून मध्ये मध्ये पाठ होत असेल तर अधिक चांगले. जितकी जास्त सेवा तितकाच आपल्याला मेवा मिळणार आहे. तर कुळदेवीची सेवा तुम्ही आवर्जून करा, खूप अशी प्रभावी सेवा आहे. जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण भेटणार आहोत. श्री स्वामी समर्थ.